नमस्कार मैत्रिणींनो, ही फ्रिल स्लीव्ज आज आपल्याला शिकायची आहे. बघा कशा प्रकारे शिवायची ते. बघा आता एक मी पूर्ण कापड घेतलेलं आहे. आता हे कापड इथून तिथून जेवढं आपल्या पीसला निघते तेवढं पूर्ण त्याची लांबी घ्यायची. त्यानंतर एक साईड आपल्याला पिको करून घ्यायचा आहे आणि पिको करून घेतल्यानंतर आपल्याला जेवढी स्लीव्ज पाहिजे तेवढ्या स्लीव्जचं आपल्याला आता इथं माप टाकायचं आहे. तर माप कसं टाकायचं, बंद बाजू असते ना त्या बंद बाजूला आपल्याला माप टाकायचं. त्यानंतर आता काय करायचं, आपल्याला जेवढी आता याची लांबी आहे ना तेवढी लांबी घ्यायची, पण आपल्याला जेवढ्या प्लेट्स टाकायच्या तेवढ्या असं थोडीशी मार्किंग करून घ्यायची. आता ही मार्किंग केली किंवा नाही केली तरी चालते, पण थोडीशी मार्किंग करून घ्यायचीच, कारण आपला जो दंडघेर असतो ना त्या दंडघेरानुसार आपल्याला हे मार्किंग करून घ्यायची असते पूर्ण शोल्डरनुसार. तर मी आता बघा अशा प्रकारे मार्किंग केली आणि आता कटिंग करून घेत आहे. आता बस 2 मिनिटात आपल्याला ही स्लीव्ज तयार होत आहे आता आपली ही. आता काय करायचं, आता आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. प्लेट कशा टाकायच्या, 2 इंचाचं माप आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे अंतर सोडायचं आणि पिको केलेला आहे तो सरळ बाजूला आता आपल्याला ह्या प्लेट टाकून घेत आहे मी. आता अशा छोट्या छोट्या एका एका इंचाच्या अंतरावरती आता आपल्याला ह्या अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता आपलं जेवढा आपला शोल्डरचं माप आहे, आर्महोलचं माप आहे त्यानुसार अशा आपल्याला छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. पूर्ण प्लेट आता आपल्याला पूर्ण प्लेट टाकून घ्यायची आहे, जेवढं कापड आहे तेवढ्या कापडाला. आता इथं तुम्ही जर तुमचं आर्महोलचं माप कमी असेल तर थोडी दाट प्लेट टाकली तरी चालते, पण हे थोडंसं मोठं असल्यामुळे मी काय करते, थोडंसं छोट्या छोट्या म्हणजे अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मी ह्या प्लेट टाकून घेत आहे. आता या साईडला पण आपल्याला काय करायचं, 2 इंचाच्या अंतरावरती प्लेट टाकणं बंद करून द्यायचं आहे. म्हणजे ती जी बाजू आहे आपली 2 इंचाची ठेवलेली ती बाजू आपली आपला दंडघेर जो घेण्यात असतो तिथे जाते, म्हणून तेवढं माप सोडून मग आपल्याला मार्किंग करून घ्यायची असते. तर अशा प्रकारे आपली ही फ्रिल स्लीव्ज तयार झालेली आहे.